मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी आतापर्यंत तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झालेला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेच्या करता छत्तीस हजार कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. या योजनेमधून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जरा बजेट होऊ द्या ना. काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखीन प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचा आमच्या विचाराधीन आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.